हे बघा, हे आता नवरीचं लग्न जमलेलं आहे आणि सवाष्णी जेवायचं, जात्याची, उकळाची आणि ते खलबत्त्याची पूजा करायची, त्यात हळद कुटायची आणि ते जात्यावर हळद दळायची. ते खुंटा पडला आहे आत्ता, त्याला जरा लावावं लागतं आहे, खुंटा नीट बसलेला नाही आहे. ते खलबत्त्यामध्ये हळद कुटायला आता नवरीला हळद लावायची ती. हे बघा, इथं का कांडून झालेली हळद, आता ती दळून घ्यायची, कांडून झाल्यानंतर दळून घ्यायची हळद आता ती, आणि ती हळद नवरीला लावायची. जात्याची, उकळाची, मुसळाची पूजा करून झाली, हळद कुटून झाली, पाच बायकांनी हात लावला आणि ते हळद कुटून झाले. जागा लहान असल्यामुळं असं केलेलं आहे आम्ही, हात लावलेला आहे, एकीच्या हाताला एक हात लावलेला आहे. हे डेऱ्याची पूजा केलेली आहे बघा, ही हे डेरा आहे, डेऱ्याची पूजा केलेली आहे. आणि आता खुंटा लावत आहे जाताना, ते काय बसन झालं आहे खुंटा, आता कशी तरी दळायची आपली हळद. आणि त्याच्यानंतर इकडं मुसळाची पूजा केलेली आहे. झालं आता जात्याची पूजा झाली, खलबत्त्याची पूजा झाली, पाटावरड्याची पूजा झाली आणि आता ते हळद कुटून झाली, हळद दळून झालेली आहे. आणि आता सगळ्या बायका, पाच बायका त्याची आता पूजा करतात, पाच बायका मिळून. हे बघा, हे मुसळ आहे, हे मुसळाची पण पूजा केलेली आहे. थांबवायचं कशाला आता. ही नवरीबाई आहे. हे सगळ्या बायका पूजा करतायत हळदी कुंकू लावून. तर ही अशा पद्धतीने पूजा झालेली आहे आता.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये अशा प्रकारची केली जाते पूजा. जेव्हा मुलगा असू दे, आपल्याला मुलगी असू दे, त्यांचं लग्न जमल्यानंतर अशा प्रकारे सर्व विधी करतात आणि मग सवाष्णी घालतात. त्याच दिवशी सवाष्णी घालतात, बांगड्या भरण्याचा कार्यक्रमसुद्धा करतात. तर आपली ही पद्धत, आपली ही संस्कृती आपण जपतोय, म्हणजे आपली पुढची पिढीसुद्धा अशी संस्कृती बघून अशा जी आपण करतोय पद्धत तर चालू ठेवावी, हे म्हणून आपण सगळं हे भारतीय संस्कृतीचे सगळं एक लग्नाला जे लागतं विधी ते करतो. तर अशा जेवढ्या पण आल्या सवाष्णी त्या सगळ्या ओवाळत आहेत.
म्हणजे आपल्याकडं कसं मुसळ, आपण कसं घरगुती मुसळ अगोदरच्या काळीमध्ये साळी वगैरे करायच्या, जातं म्हणजे ते त्याच्यावर हळद करायच्या, हरभरे करायच्या, डाळी करायच्या, ज्वारी सगळं हे करायचं, म्हणजे त्याची पूजा केली जाते. म्हणजे अगोदर त्याला आपण महत्त्व देतो है ना, धान्याला किंवा जे आपण भारतीय संस्कृतीमध्ये अगोदर जे आपलं साधन होतं तर आपण त्याला अगोदर महत्त्व देतो.